इथे मी आज करीनासाठी मेथीचे पराठे बनवलेले आहे, तिला डब्याला देण्यासाठी. इंटर्नशिप करते ती, तुम्हाला सर्वांना कल्पना आहेच. खूप छान लागतात मेथीचे पराठे, माझ्या दोन्ही मुलांना खूप आवडतात, दह्याबरोबर खातात ते. आणि गुरुवार असल्यामुळे आपले प्रशांतजी जे आहे ते महाराजांच्या दर्शनासाठी गेले होते. प्रत्येक गुरुवारी ते सकाळी लवकर जाता. माजीवाड्याला आहे हे महाराजांचं मठ मंदिर, तर तिथे त्यांनी छान असं महाराजांचं दर्शन घेतलं. आम्हालाही व्हिडिओ पाठवला. घरात इथे माझी देवांची छान अशी सगळी पूजा करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी पूजा केली.
हॅलो एव्हरीवन, शुभ गुरुवार सगळ्यांना. आज आहे गुरुवार, तर मी इंडियन ड्रेस वेअर केलेला आहे आणि आता संध्याकाळचे किती वाजले, 4:30 4:45 होत आलेले आणि मी स्वामी चरित्र वाचायला बसते. आज सकाळपासून काही शूट घेतलंच नाही. आणि हो, मी हे गळ्यात घातलेलं आहे ना, तर दोन चार कमेंट आले मला की गळ्यातलं खूप छान आहे, कुठून घेतलं आहे? तर हे मीशोवरनं घेतलं आहे आणि याची किंमत ऐकून तुम्ही अक्षरशः सरप्राईज होऊन जाल. हो, घेऊन 2-3 वर्ष झाले त्याला. ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस कदाचित तुम्हाला दाखवलंही आहे. 50 रुपयाचं आहे हे. किती? फक्त आणि फक्त 50 रुपयाचं. तर मला वस्तूच्या किमतीशी काही मतलब नसतो. वस्तू मला आवडली, छान वाटली तर मला मॅटर नाही करत की ती केवढ्याची आहे काय आहे. जसं असतं काही लोकांचं, आमच्याच का घरात म्हणत नाही स्वस्त वस्तू घालायला नाही आवडते, पण माझं तसं काही नाही. तर मीशोवरून घेतलेलं हे आहे आणि मी घालत असते चेंज म्हणून, तर हे घातलेलं आहे मी. आणि आता मला स्वामी चरित्राचं पारायण करायचं आहे, कारण पारायण झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे एका ठिकाणी. ते कुठे जायचं आहे ते जाणून घेण्यासाठी, माझ्या मुलीला जायचं आहे ॲक्च्युली, तर ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर चला आता मी पारायण वाचून घेते एकदा. मी पोचलेली आहे सलॉनमध्ये. इथे काही हेअर ट्रीटमेंट चालू आहे आणि करीनाला पण यायचं आहे इथे, तर ती इंटर्नशिप करतेच आहे सध्या. तर मी तिला मग डायरेक्ट तिकडून इकडे यायला लावलं. ती पण येतेच आहे, ऑन the way आहे ती. 1-2 दिवसामध्ये जाईल ती पुण्याला. तर मी आज फर्स्ट टाईम आलेली इथे, म्हणजे एकदा येऊन गेलेला आलो होतो मी, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. पण ट्रीटमेंट घेण्यासाठी, सर्व्हिस घेण्यासाठी फर्स्ट टाईम आलेली आहे. तर माझा जो काही एक्सपिरियन्स राहील डेफिनेटली मी तुमच्याबरोबर शेअर करेल.
आणि करीनाच्या आग्रहास्तव मी आज facial करत आहे. तिला नेल्स करायचे होते म्हणून तिने मला इतकं फोर्स केला, चल मम्मा चल मम्मा facial करून घे. आणि हे बघा यांचा सेटअप तुम्ही बघू शकता आणि खूप छान आहे हे सलॉन. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता जर ठाण्यातल्या असाल तर. त्याचा डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. आणि इथे माझं facial करून झालेलं आहे. खूप छान केलं त्या मुलीने facial. जे करीनाचे नेल्स पण तीच करणार आहे, तुम्ही पुढे बघालच तिला.
दोन्ही विचार कर.
छान.
करीनाला nail art करते इथे आणि बघू आता केल्यानंतर तर मी तुम्हाला दाखवते. ही आहे तेजस्वी जी करते, जिनेच माझं facial केलं, आमच्या दोघींच्या आयब्रोज केल्या आणि छान केलं. तर आता इथे आपण बघूया करीनाच्या नेल्सवर काय आर्ट करते ती. nail art फर्स्ट टाइम करते ना?
nail art करण्याआधी तिने नेल्सला चांगलं फायलिंग करून घेतलं आणि प्लस नेल्सच्या आजूबाजू जी डेड स्किन असते ती रिमूव्ह केली. बऱ्याच मैत्रिणी हे करत असतील ज्यांना शौक असतो त्या.
मी इथे ब्लॅक कॉफी घेते आणि त्याची कपबशी बघा किती क्यूट, एकदम छोट्या साईजची इटालियन कपबशी आहे. आपल्याकडे तर कपबशीच म्हणतात ना, इटालियन कपबशी आहे क्यूट क्यूट. आणि मी याच्यामध्ये cup and coaster, okay, black coffee. Protecting layer म्हणून पहिले ट्रान्सपरंट कलर इथे अप्लाय केला जातोय करीनाच्या हाताला. आणि nail art बऱ्याच वर्षांपासून बरंच प्रचलित आहे आणि मी बघते खूप सगळ्या फिमेलला, इवन मुली किंवा बायका, त्यांना आवडतं nail art करायला आणि ज्याचे त्याचे शौक असतात आणि बरेच कॉस्टली अशी ही ट्रीटमेंट असते, बरेच पैसे लागतात म्हणजे त्याला. परंतु मी तुम्हाला सांगू ना, मला बिलकुल या गोष्टीचा शौक नाही आहे. इवन मी नेलपेंट खूप हौशीने घेते, परंतु त्या लावत पण नाही, सुकून जाता आणि फेकल्या जाता. तर थोडक्यात जी काय ट्रीटमेंट इथे झाली ती मी तुम्हाला सांगते. तिने ते पहिले नेल जे आहे ते फायलिंग करून घेतलं, छान त्यांना असा शेप देऊन घेतला. त्यानंतर डेड स्किन जी असते, क्युटिकल असतात, ते रिमूव्ह केले नेल्सवरचे आणि त्याच्यानंतर तिने एक अशी नेल पेंट अप्लाय केली की जी नेलला प्रोटेक्ट करते किंवा नेल पेंटला प्रोटेक्ट करते. तर प्रोटेक्टर म्हणून तिने त्या ट्रान्सपरंट नेल पेंटचा आधी यूज केला आणि त्याच्यानंतर मग ब्लॅक नेल पेंट ती इथे अप्लाय करते. आणि ब्लॅक नेल पेंट लावल्यानंतर परत वरूनही तिने तो प्रोटेक्टर जो ट्रान्सपरंट कलर आहे तो अप्लाय केला. आणि ते मशीन आहे त्यांच्याकडे, तुम्ही जर नोटीस कराल तर 100 सेकंड त्या मशीनमध्ये हात ठेवायचा, नेल पेंट ड्राय होऊन जाते. तर ती असंच करत होती, लेफ्ट हँडला एक लेअर लावून झाला का मशीनमध्ये, मग ते 100 सेकंड होईपर्यंत, म्हणजे इकडे राईट हँडला झाला की मग राईट हँड मशीनमध्ये, अशा पद्धतीने करून ते ट्रान्सपरंट लेअर नेलपेंटच्या आधी, नंतर नेल पेंट, परत ट्रान्सपरंट लेअर. माझी टंग पण स्लिप होते. आणि नंतर मी बघितलं तर हे काय की व्हाईट नेल पेंट नेलला अशी वरती टिपला, नेलच्या टिपला फक्त त्याची एकदम थीन अशी लेअर लावत होती.
तर करीनाला म्हटलं हे करायचं आहे तुला, ती बोलली हो, याला फ्रेंच म्हणता. आणि मी तुम्हाला सांगते मला याची काय आयडिया नाही, ज्या गोष्टीत आपल्याला इंटरेस्ट नसतो आपण त्याच्याविषयी जाणूनही घेत नाही. तर मला इंटरेस्ट नाही त्याच्यामुळे मी कधी ह्या गोष्टी जाणूनही घेत नाही. तर करीना बोलली हो मला फ्रेंच करायचे आहे. तर मी तिला म्हटले करतेच आहे तर मग काहीतरी ढंगाचं कर, काहीतरी छान दिसेल असं कर. मग मी आयडिया दिली की तू ब्लॅक याच्यावर व्हाईट पेंटने काहीतरी असं नाजूक डिझाईन करून घे ना, जे की दिसायला छान दिसेल. बाय the way हे आम्हाला कुपॉन मिळाले होते यांच्याकडून. तुम्हाला जर पाहिला असेल तुम्ही तो व्हिडिओ जेव्हा आम्ही करीनाचे कपडे घेऊन गेलो होतो, तो व्हिडिओ ज्या ज्या मैत्रिणींनी बघितला होता त्या सगळ्या मैत्रिणींना आठवेल, कारण की आम्ही तेव्हा सांगितलं होतं की आम्ही इथे आलो तो आम्हाला व्हाउचर आणि कुपन मिळाले, तर त्याचा आम्हाला यूज करून घ्यायचा होता, त्यासाठी मग आम्ही इथे आलो. परंतु करीनाचा फार आग्रह होता कारण तिला nail art करायचं होतं, पण आर्ट करण्याचे त्यांनी पैसे घेतले, पण छान होतं. हे जे सलॉन आहे छान आहे. रावल्स अँड जिगणा की काय, सॉरी मी हे करत असेल तर, त्याची जी ओनर होती जिगणा, तर खूपच स्वीट होती ती, खूप छान होती, खूप छान हॉस्पिटॅलिटी त्यांनी, खूप असं welcome करतात ते कस्टमरचं, छान ट्रीटमेंट पण छान दिली. असं नाही की मग यांना आपण कुपॉन दिले, व्हाउचर दिले तर कसंही करून मोकळं व्हा. तर हे बघा किती छान दिसते करीनाचे नेल्स. ऑफकोर्स आम्हाला एक्स्ट्रा पैसे लागले nail art करायला, कारण ते फक्त नेल पॉलिश अप्लाय करून देणार होते त्यांचे जे कुपॉन जे काही व्हाउचर होते त्याच्यामध्ये, पण वरतून हे जे आर्ट केलं त्याचे आम्ही एक्स्ट्रा पे केले. तर कसं वाटतं एक ब्लॅक नेल पेंटवर व्हाईट व्हाईट एकदम स्मॉल डॉट डॉट. आणि माझ्या मात्र त्या मुलीशी भरपूर गप्पा झाल्या, छान मुलगी होती आणि मला असंच वाटत होतं की आपल्याच मुलीबरोबर जी किती कष्ट करते. मी तिला विचारलं तू सकाळी कधी येते, 10 10:30 11चं तिचं टायमिंग असतं आणि रात्रीचं काही टाईम नाही. आता आम्हालाच इथे किती लेट होणार आहे. परंतु चला, करीनाला शौक होता आणि आपल्याला असंच असतं ना की ठीक आहे बुवा, मला नाही आवडत म्हणून काय झालं, पण माझ्या मुलीला तर आवडतं आणि करतात, हल्लीच्या मुली खूप करतात. पण तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, करीना जी आहे आमची ती खूप जास्त ह्या गोष्टी तिला आवडत नाही, पण म्हटलं कधीतरी हट्ट करते तर मग आपण करायला हरकत नाही. तिने आत्तापर्यंत कधी स्वतःसाठी ज्वेलरी पण घेतली नाही, माझीच वापरते.
हॅपी
येस, झोपलो. 9:30, 9:41 झाले गाईज.
गाईज, आता 9:45 वाजले. आत्ताशी आम्ही सलॉन मधून निघालो. डिनर बनवलंही नाही आणि करणं तर फारच लांब. प्रशांतजींनी फोनही रिसीव्ह केला नाही. आता आम्ही ऑटोने घरी जातोय आणि बघू आता जेवणाचं काय, घरी गेल्यानंतर काय बनवेल काय नाही ते सांगेलच तुम्हाला. तर चला, 9:45ला आम्ही निघतोय सलॉन मधून.
आणि असे मी नेल्स केले आहेत, तुम्हाला दिसत असेल तर. मी ब्लॅक केले कारण की ब्लॅक नेल्स माझ्या मोस्टली कपड्यांवर जाता आणि माझं युनिफॉर्म ब्लॅक अँड व्हाईट आहे, तर मी त्याच्यावर व्हाईट डॉट्स पण घेऊन घेतले. आणि मी नॉर्मली नेल्स करत नाही, पण आज मी विचार केला की कुपन पडलंय, यूज करून घेऊ, वापरून घेऊ कॉलेज जायच्या आधी. तर हे बघा माझे नेल्स आणि तुम्हाला आवडले असतील तर कमेंट करा.
आणि आम्ही जसं जायला निघालो, जोरात पाऊस आलेला आहे ठाण्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि मला प्रचंड भूक लागलेली आहे.
आज
I hope की प्रशांतजींनी घरी आमच्यासाठी खिचडी करून ठेवली असेल. म्हणजे ते फोन नाही, हा, प्रशांतजी कॉल नाही रिसीव्ह करत आहे, पण I hope की त्यांनी काहीतरी खिचडी वगैरे करून ठेवली असेल आमच्यासाठी, कारण भूक तर लागली आहे खूपच आम्हाला.
किती मस्त लाईट आहे ते घेऊन दिसतो.
आणि मला जस्ट असं वाटलं करायला, खिचडी करायला वेळ तरी किती लागतो हे बघा, तुम्ही बघू शकता. कुकरमध्ये मी खिचडी लावून दिली आणि जी भांडी आहे थोडीफार ती घासते. मी अशी अपेक्षा का ठेवली, कारण की ते करतात आणि खिचडी काय सोपी असते, खिचडी करायला लागतं तरी काय. आणि माझ्या फ्रीजमध्ये सगळं निवडून ठेवलेलं असतं, म्हणजे लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, बऱ्याचदा ते चालू चालू बनवता गोष्टी. मग मला वाटलं केली असेल तर, पण काय त्यांनी केलेले नव्हतं. नेटके आमच्या पुढेच ते आले होते पावसामध्ये ओले चिंब होऊन, सगळे कपडे त्यांनी असे ओले त्यांचे टाकले होते. मग मी म्हटलं आता पडण्यापेक्षा लावून देऊ मशीनला. हे बघा, एडिट करताना मी डचकली. तर मी तो जो स्कॉच ब्राईट स्पंज असतो ना, तो हँग करण्यासाठी तो स्टँड मिशोवरनं मागवलेला आहे, जुना आहे खूप. तर ते स्पंज घ्यायला गेली तर तो स्टँडच पडून आला. आणि आता म्हटलं चला बेसिनमध्ये जी भांडे आहे 2-4 ती घासून घेऊ, जोपर्यंत कुकर होतोय किंवा तो थंड होतोय, होतोच अजून गॅस चालूच दिसतोय मला जसं काही. तर हो, आजचा व्हिडिओही खूप छोटा आहे. मैत्रिणी म्हणता की मोठे मोठे व्लॉग कर, परंतु विशेष काही जर असं केलं नाही तर मग काय दाखवायचं ना, उगाच दाखवायचं म्हणून काही कसं दाखवायचं. जसं आता हे मी भांडे घासते, मला खूपदा असंच वाटतं की भांडे घासणं जगातल्या कुठल्या स्त्रीला येत नसणार आहे, धुणं धुणं कुठल्या स्त्रीला येत नसणार आहे, सगळ्यांनाच सगळं येतं. तरी पण चला आता लाईफ रुटीन शेअर करणं म्हणजे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. मग मी काय आणि इतर कॉन्टेंट क्रिएटर काय हे सगळं दाखवतीलच, कारण हा आपल्या जीवनाचा पार्ट आहे, दिवसाचा पार्ट आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा पार्ट आहे की आपण आपल्या घरामध्ये हे सगळे कामं करत असतो. करीना जेव्हा येते तेव्हा प्रशांतजी तिच्याकडून केसांची मालिश करून घेतील किंवा बॅकला असं थोडंसं मसाज करून घेतील, छान वाटतं त्यांना. पायाला नाही कधी टच करू देत, कारण ते म्हणता मुलगी ही लक्ष्मी असते आणि ते एकदम खरं आहे. त्याच्यामुळे त्यांनी आजपर्यंत कधी करीनाला नमस्कारही करू दिला नाही, परंतु हो पाठीला थोडासा मसाज आणि डोक्याचा मसाज करवता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला.